कृष्णा आई बघू आई आपल्याला
तो ती एक पण चांगला पिवळा पित काय ते पिवळा पितांबर
छान आहे.
हा हा छान वाटतोय आई त्याच्यापेक्षा.
दमाने पप्पा पप्पा असं आणा का नाही वापस?
मी दिसत नाही, मी दिसत नाही
हा? नाही माझ्याकडे काय.
तो की तो नाही दोन्ही पण बघू दाखवा जरा साहेब असा लक्षात येते ना लांब तसला
बघू तो.
नाही
We are fixing this or this, so what will choose we? पप्पा कुठला घ्यायचा? तर आम्ही अहो पप्पा दाखवा ना असं दाखव. तर पप्पा अरे यार.
तर इथं आता आमचं झालं होतं कन्फ्युजन. फुलाचे रंग म्हणजे पाठीमागं बाप्पांचे जे जास्वंदाचं फुल होतं त्याच्यामध्ये 3 ते 4 रंग आलते आणि ते खूप सुंदर होते. कोणता घेऊ आणि कोणता नाही असं झालतं.
तर आता इथं झालेलं आहे कन्फ्युजन. हा वाला
त्याचं जरा डोकं धोतर डार्क वाटतंय ना त्याचं.
तो डार्क
गुलाबी जरा वेगळा वाटतोय ना.
हो. तर आम्ही हा वाला घेतला गुलाबी कलरचा.
परत जर कलर बिलर ही म्हणले पैसे हे पिशवी पडते
काय देऊ किशोर?
पैसे.
आत्ता बघा गणपती बाप्पांना घरी घेऊन चाललं होतं, पण जिथून गणपती बाप्पा घेतले तिथूनच या दोघींचं भांडण चालू झालं होतं. कारण मागच्या वर्षी कृष्णाने गणपती हातामध्ये घरात येताना घेतला होता. तो व्हिडिओ तुम्ही मला लिंक देता आली तर देईन. तर यावर्षी दिदोचं म्हणणं होतं की मला गणपती घ्यायचा आहे, पण तिनं तोंड असं बारीक केलं तिथं गणपती घेतल्यानंतर की मला घेऊ दिला नाही म्हणून. शेवटी तिनं हट्ट तट्ट स्वतःच्या हातामध्ये बाप्पांना घेतलं घेतलं ती घेतलं. जर त्या वर्षी तिचं असं असतं की गणपती आणायच्या आधी पण तिला इमोशनल व्हायला होतं आणि गणपतीत जाताना पण इतकी रडती ती की विचारायला नको. फायनली आमचे गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत. आणि
गणपती बाप्पा नीट धर ना, नीट धर ना, तसं का धरलंय?
ओके.
हो.
आणून ठेवून बसले की बघ तू यायच्या आधी.
हा.
हा.
तुला नाही लय यायचंय म्हणून जरा ट्रेन इथं बघायला लागले.
थांब थांब, येऊ नका.
थांबा तिथं.
कोणची काढा.
सावकाश सावकाश काढाय की वडा
थांब, मी काढतो,
हा जा ताट आण
म्हणजे
तू फक्त धर.
मी दरड. आता आवाज बघ माझा खोकरा येणार.
थोडंसं.
किती छान आहे.
बाप्पांना ठेवून आणण्यासाठी ताट वगैरे नेलं होतं, पण गाडीवरती काय ते धरता येईना.
आणि आजचं आपलं डेकोरेशन ह्या वर्षीचं.
घेताय का तुम्ही? हा.
काय ते, घे, घे, घे.
हा. झालं का? गणपती वाट बघतोय रे.
गणपती नाही, कृष्ण वाट बघते.
मोदकची आतुरता होय. थांब फोटो घेते,
तिथं बसल्यावर ठेवल्यावर.
फोटो घेते घे तरीच.
ए किती हालू झुलू करायली किशू, सरक बाजू. बस तर थोडं मागं बाबा.
हा इकडून घेते आहे असा तिरका धरलाय गणपती.
गुलाल आणलाय बरं का
आता नाही लागेल पूजा.
आणलाय.
तुमचं ते.
तांदूळ.
बरेच जण अगोदर गणपती ज्यांनी घेतलाय त्यांच्या पायाची पूजा करतात, परंतु मी अगोदर बाप्पांची पूजा करते आणि नंतर गणपती ज्यांनी घेतलाय त्यांची.
<laughs> आपा मी काढली व्हिडिओ त्याची.
लक्ष्मीच्या पावन.
चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
इकडलं हा.
जेवण.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
साईडला ठेव, साईडला.
मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती मोर. थांब.
तांदळाची आरत आणायची अजून तिथं.
मोरया.
काय म्हणते मी?
ज्याला यायचं होतं तेच आलं.
आता आई थोडं तुला फ्रेश करती, मग तू तुझ्या जागेवर बस काय, मग आपण बोलू भरपूर गप्पा मारू काय.
होय होय, मारा की.
हे किती छान धरलंय ना आता.
ते फुलाचं मधलं धरलंय.
हा, तेव्हा फेंटच होता अगं धोतर.
तो लाईट होता ग धोतर. बाई म्हणायचं नाही तसं.
हा लगेच.
ओ चला साहेब, साहेब चला मग.
तर आमची पप्पा.
हो का सर बाळा.
इथं आता आम्ही घरच्या घरी चौघं मिळून बाप्पांची स्थापना म्हणजेच प्राण प्रतिष्ठापना करणार आहे.
गणपती बाप्पा.
मागा थोडा ठेवू का वा हाय सराव दे.
नाही, ठेवा ना मागं थोडा. मुशक दादांना जागा. ए मुशकांचा जा.
आले मी मूषक घेऊन.
आम्हाला आईला विचारू दे तसं नसेल तांदूळ
खाली असतात मूषक.
हा पप्पा, घ्या पुढं.
तांदूळ होय ग.
हा चालतंय, काय नाही होत त्याला.
आले मी मागणं मूषक घेऊन.
माग नाही तर टीव्हीच्या हा कॉर्नर मध्ये पाठीमागच गेला असते ना.
आले.
ओ दिवा धरता का?
माळा माळ कुठं आहे?
ओ दिवा धरता का? दिवा धरता का? काय झालं ते खाली गेला खाटत. प्लेट आणते खाली. ए दिदे, पप्पाच्या मोबाईल मध्ये असंच गुंची घालून एक फोटो काढ.
ओ. आ काढते ना फोटो हो दे सर.
बरी प्लेन असं ग. गणपती बाप्पा मोरया. गण गण गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः.
हम्म.
धरा. नाही मा.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर वटी शेंदुराची, घंटे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी, कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शो.
तर अशा पद्धतीनं छान अशी सगळ्यांनी मिळून प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर बाप्पांची आरती करून घेतली. आपल्याकडं गौरी पण आहेत, तर इथून पुढचे व्लॉग बघायला विसरू नका. मला जितकं शक्य होईल तितकं शूट करून मी टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि आजचा हा छोटासा छानसा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्हिडिओसोबत.